दे पाटापाटा उशीर झाला एक तर किती वेळ झालाय.
होय हो.
हा.
मी काय म्हणते की आता कवर इतकं कामच करत राहायचं.
काय? मग काय करायचं?
पोरीची आज उभ्या उभ्या गाठ तर घेऊन आलो असतो.
अरे ते माणसंच भेटून देत नाही. आता मागल्या वेळेस गेलो तर तवाच आलो बोंबलत पाठी मागत, आता तिथं जाऊन काय
आपण आता आपली पोरगी दिली या, भेटून यायला काय म्हणतात तवा ती.
जाऊ मग.
हा.
जाऊ ना.
जाऊ मग, कवर काम काम तर काम काय रोजच या.
एवढं उरक मग, एवढं झालं का अं, भाकरी घालून केलंय का?
हा, केलंय केलंय.
पुरीला काहीतरी घ्यावं लागेल आता खायला. एक तर माझ्याकडे रुपया बी नाही माहिती, आणि तू जायची म्हणतील मग तुला अरे पण तुला रात्री सांगता नाही आलं, मी कोणाकडून तरी पैसे बघितले असतील मग थोडेफार.
अहो पोरीने कधी आपले आई बाप आले तेवढ्याच तिच्या तोंडावर बराच खुश आता पोरीकडे जाय पुरतं बी पैसे नाहीत का?
आ, शंभर आणि दीडशे रुपयाने काय होणार आहे?
आता तुमची इथनं सुरुवात झाली त्यामुळे तर ती सगळी आपली आप काढते ती.
पण आता नाहीच आपल्याकडे तर काय कुठून आणायचं काय बरं प- पदर
बघा कुणाकडे शेजारी पाजाऱ्याकडं ना ज्ञान जाऊन येऊ गाडी घेऊन तेवढी.
आता गाडी त्यात एस टी भेटली पाहिजे, लय हाजे आहे. फोन करून देत नाही तिला, तिच्याकडे फोन नाही नाही तर जायची बी गरज नाही माहिती. ते सासू सासरे तर लयच बेकार आहेत.
आहेत म्हणून काय जायचंच नाही काय पोरीकडं?
अरे जायचं नाही, पण ते मध्यस्थी माणसाने झक मारली त्या टायमाला म्हणला लय चांगले माणसं आहेत. आता झक मारली दीड वर्ष झाले, ते पुरीची ना आपली गाठ तरी आहे.
पण जाऊ तर बघू तर कसं चाललंय काय नाही चाललं, फोन नाही काय नाही. हा.
बरं चल मग एवढं खाली करून घेऊ आणि मग आटप जाऊ मग एस टीने पाटकेस.
हा.
मी तोवर कोणाकडे तरी दोनशे रुपये बघतो.
बर बर.
हा.
हो.
चालतंय मग करशील खाली, मी जाऊ का?
हो हो चालतंय, जाऊ.
चला आता पटापटा या की नाही. गाडी आहे ना, इतके वेळ झालाय, त्या गाडीची वाट बघून बघून दमले.
हो पाय चटा चटा भाजायला लागलं तेवढं चप्पल तरी घ्या एखादी.
इथं जायला शंभर रुपये खिशात तुझ्या चपलाचं मग तुला काय ते शिवून घेता नाही आले का चांबर राखून थोडेफार
अहो पण क- किती दिवस झालं दहा वेळा शिवून घालून घालून तिला तुटून गेली पाक आता ती. चप्पल तरी घ्या, पायाला बघा कसलं मरणाचं फोड यायला लागलं. पायात चप्पल नाही काय नाही, टाचा बघा कसले झाले ते.
आता माझ्याकडे नाही तेवढेच पैसे आहेत खर्चीला, आल्यानंतर घेऊ.
अहो बिना चप्पलीचे गेले आपली तर सारी इज्जत नाही इज्जत काढतील ती.
ते काय आलं बघत गपचिप जायचं ना आपलं वाटेवर बसायचं, काय डोकं लावायचं आधी
पण अहो पोरीची गाठ घेतल्यावर त्यांची बी गाठ घ्यायलाच लागल ना, नाही तर परत आपल्या पोरीला जाच करते. आई बाप काय शानी येते, आली न गेली गाठ घेऊन तुझीच. हा.
त्यांना मी माझ्या पाय चप्पल काढतो, त्यांना सांगू आम्हाला उपाशी म्हणून बिगर चपलाच.
आता शनिवार माझ्या आईने का बापाने धरलेला?
अरे धर कशांवर धरीत नाही ते काय सांगायचं काय बी माय देवाचं आहे आम्हाला असं तसं यावं ते.
बर चला.
चल.
चल पटापट मोठ्याने काय बडबड करते इथं असते न ते घरी
आता ही बी मोठ्या घरची हाय ती का नाही घरी काय माहिती हो पण हाय ती का नाही घरी रोज एका गावाला फिरायला जाते ती.
ए, अक्षय अरे ते शेतामध्ये झालं का ते सगळं काम?
झालं ना बाया लावलेल्या आहेत ना?
हा आता ते तुझ्या आईलाच माहिती आहे, लावल्यात का नाही.
हम्म, माझी चक्कर नाही झाली.
हा.
ते माझ्या डोक्यामाग गणगण आहे.
अच्छा.
ती दुसरी गाडी काढायची ना शोरूममधून.
हा हा.
आणि तेच बघतोय नेमकं कोणती काढावं. आता ती गाडी वापरू वापरू लय काटाळा आला आता.
होय का?
हा.
बरं चालेल. आणि एक काम कर तिला बोलव जरा.
आईला आहे.
हा बोलव. ए स्वाती हा आली. ये.
बोला ना.
अरे शेतामध्ये मजूर किती लावले काय आहे?
गाडी कोणती घ्यावा ही ही.
दोन चार बाया आहेत.
हा
दोन तीन गडी लावलेले आहेत.
हम्म.
पण चालू आहे काम सगळं व्यवस्थित.
होय ना चालेल चालेल
हा. त्यांच्याकडे चक्कर टाकून आले मी सकाळी सकाळी जाऊन.
हा हा
तुम्ही जाऊ नये एकदा बघून या.
मी पण जातो हं.
अक्षय तू पण बघून ये एकदा जाऊन.
नाही ना मी नाही जात तिकडे वावरात मला इकडे काम आहे थोडं सांगा ना
नाही नाही तू जाऊ नये.
त्याच्या मागे नको सारखं ग- कुरकुर करीत बसू बरं.
हा.
त्याला पण समजलं पाहिजे शेतात काय चाललंय काय नाही.
बरोबर मी आहे ना मला सांगत जा ना मी जात
हा.
आता आपण गेल्याच्या नंतर त्यालाच बघावं लागेल सगळं.
जाईन हा हा
तुम्ही काय एवढं लवकर जात नाही
त्याला बी राहणं माहित होऊ द्या त्याला बी
त्याला त्याला आहे ना त्याच्या मागं तू सारखी भुनभुन भुनभुन करू नको तुझं काम व्यवस्थित चाललंय होय ना हा बस तू तुझ्या कामात ध्यान दे फक्त ते शेतीकडे जास्त लक्ष देऊ नको तू
हा. हा माझं चाललंय व्यवस्थित हा हा
तुझ्या बापाचा लाड आहे तुला सगळा. तू जरा बापाचं ऐकू नको तू थोडस जाऊन बघत चल.
बरं बघन जा जसं वेळ भेटन तसं बघन हा कुठं म्हणजे असं ना घरातच
बरं ती जाऊ दे तुझी बायको कुठे आहे का
हे काय आहे ते घरात करून आणलंय काय?
हा
भिकाऱ्याचं करून आणलंय घरामध्ये त्याचं काही लक्ष आहे का घरात नाही लक्ष दारात नाही लक्ष शेती का नाही लक्ष?
ए अरे काय ते
भिकाऱ्याचं करून आणलंय तरी बरं आहे. त्याला भ- भेटलं मोठं घर पाहिलं इकडं.
लय
आता मी मस्त नको म्हणलं होतं, पण तुमचंच चाललं होतं
हा अरे पण आता काय झालं गावात पण मला एक जण म्हणले की बा पोरगी चांगली आहे
तू बोलायचं अक्षय थोडस तू थोडं
हम्म.
खानदान चांगली आहे. पण मला काय माहिती की ते भिकारी निघते म्हणून
आपल्या घराला शोभे ना असं खानदान आहे का त्यांचं? चार लोक आपल्या दारात येतात ना मोठे मोठे लोक.
अवघड आहे येते तर आता काय करणार आता नवीला जे
ते म्हणतात बघा तुमचा घराणा कसा आणि तुम्ही कसं माणसं करून घेतलेत.
मला तर तिकडे जायची बी लाज वाटायची माहिती आहे का त्यांच्याकडे त्याच्यामुळे जात बी
नाही तर काय
हा हा हा
नाही मी
माझ्या पोराला किती टेन्शन बरं हे बघून सगळं.
हा.
बरोबर
जाऊ दे जाऊ दे आता बघू आता काय
हा ते काय आले नाव घेताच लगेच म्हणता भिकारी आले
राम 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 राम
काय काय
राम राम तिथंच थांबा
अ अ, तिथं तिथं
जागेवर बसा तिथे.
बसा तिथंच
बस
हे याच्यामुळे नाही हे नको नको म्हणत होतो मी असं वाईट
हा आता कसं आहे उठ सुट लगेच चरत आहेत उठ सुट लगेच चरत आहेत बोंबलत ते भेटायला.
नाही नाही ती काय म्हणतेत ना आता ती आपले आपली ही जी आहे ना प्रॉपर्टी ती त्यांना बघूशी वाटत नाही उठले की सुटले की तोंड घेऊन इकडे निघत
हा आपण त्यांना हा
अहो पण आ-
आहेत लगेच
त्यांना कळायला पाहिजे पुरीला भेटायला कधी गेलं पाहिजे आपण.
अहो तात्या आम्ही तरी केव्हा आलो आता वर्ष झाले वर्षाने पुरीला भेटायला नको एखादं
अहो पण तुमची पोरगी मिली नाही जिवंत आहे आमच्या घरात चुकी आहे. का ती न बघूशी वाटत नाही का तुम्हाला एक
अहो पण
पण आले तर आले तुम्ही दोघं चला तर बोंबलत.
काम कर स्वा- स्वाती. एक काम कर स्वाती ती पो पोरगी कुठे आहे ती?
पोरगी असतं ना घरात अक्षय पोरी लावायला दे रे तिला.
हा देतो पण मी काय म्हणतो सात स- सतरा वेळा काय आले तर आंघोळ्या करतात का नाही काय माहिती तिथं वास सोडी देत इथं चार
दे पाठवून त्यांना यांच्या बरोबर.
काय अहो
चौघ येते तिथं आमच्याकडं.
खाली गेलेली ती रानामध्ये ती तुम्हाला नाही भे- इथं घरात नाही आपल्या ती खाली गेलेली ती.
मग?
कुठं रानात गेलेली का?
हा रानात गेलेली ती घरात नाही
अहो आलो या उभ्या उभ्या भेटू द्या दोन शब्द तर बोलू द्या पुरी संग.
अहो
आम्ही काय आम्ही लगेच
तुम्हाला भेटायचं असेल ना तुम्हाला भेटायचं असेल ना तर रानात जाऊन भेटा आमच्या इथं भेटू नका इथं पाहून यायची आमच्या घरी.
नका एवढा तिरस्कार करू
तुमचं मत झालं भेटणं इथं
अहो आम्ही लगेच
मी काय सांगतोय
आम्हाला इज्जत
जाणार आहे.
मी काय सांगतोय रानात जाऊन भेटायचं म्हणजे काय एकदा काय हे काय म्हणजे त्या कामगारांमध्ये माझी चव घालायची का? आले तर असे मागे निघायचं पुरीला भेटायचं नाही.
बाई म्हणतात तर भेटत
अजिबात जमणार नाही.
आमच्या घरी पाहुणे यायचे तिथं बरं का थोड्या वेळाने अजिबात नाही तुम्ही ना एक काम करा तुम्ही ना विचारून येत चालायचं इथून पुढे यायचं नाही अजिबात आमच्या घरी.
अहो येईन बाई भेटू द्या.
अहो कळवत तरी जा ना आम्ही सांगून लोकांना येऊ नका म्हणून आमच्या घरी.
अहो नुसतं आम्हाला पुरीचं तोंड तरी लेकराचं बघू द्या.
आमच्या पोराचा किती अपमान होतो माहिती का मित्रांच्या तर पोरांच्यात.
अहो लेकराचं तोंड तरी बघू द्या एवढं पण नका आम्ही काय एवढं तुमचं पाप केलं या
काय नाही सगळं सुखरूप आहे लेकरू तुमचं
अजिबात जमणार नाही.
आमची पोरगी दिली तीच त्यात समाधानी माना ना.
तुम्ही जसे आलेत तसे माघारी जावा हीच माझी तुम्हाला विनंती आहे.
मला काय म्हणत तात्या दोन मिनिटं ऐका ना आम्ही तिथे साय साईटला भेटतो बा तुमचे पाहुणे येणार आम्ही
हा
आम्हाला भेटू द्या पोरीला दोन दोन शब्द तरी लेकराला भेटू दे नुसतं डोळ्याने तरी बघू द्या हो.
हा हा आम्ही दोन दोन शब्द बोलून द्या फक्त.
तेवढे तरी समाधान वाटेल
अहो गावातले लोक माझ्यावर थू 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 थुकत येत म्हणते कोणच्या भिकारड्याची पोरगी आणली कोणच्या भिकारड्याची पोरगी आणली ही प्रॉपर्टी हे ते आणि लोक माझ्याच अं, ह्याच्यावर थुकत येत.
आपल्याला आपली प्रॉपर्टी बघून त्यांना हे होत असेल जास्त लय.
हा हो.
तुम्हाला वाटत नाही का तुमची पोरगी सुखात राहा म्हणून कशाला सतरा वेळा चक्रा मारते इथं कधी पाठवून तुमच्या संग
आमच्या
अहो दीड वर्ष
कायमची
पोराचा पण किती अपमान होतो
लग्नाला झालं पोरीचं तोंड बघितलं ना इन बाई फक्त तुरीचं तोंड तरी बघू द्या.
नाही बाई तुम्ही एक काम करा आल्या सरशी मागे जा आता तुम्ही पोरगी तर नाहीच आहे आमच्याकडे पोर खाली रानात गेलेली कामाला आहे.
अहो आम्ही बोलत सुद्धा नाही नुसती डोळ्याने तर बघू द्या.
आम्ही इथं साईटला भेटतो ना साईटला भेटतो तात्या तुम्ही समजून घ्या थोडस.
काय करायचं होय?
आम्ही साईटला भेटतो तिला बुवा ती आम्ही जा आम्ही जातो इथून फक्त आम्हाला
पाहुणे यायचे तर आमच्या घरी तुम्ही इथं बसूच नका आता
मी काय म्हणतो
हा.
साईटला पाठवून द्या.
ते लवकर ते भेटून भेटून काय असं यांचा राडा उरकून द्या आणि द्या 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 हाकलून तिकडं
हा काय असेल ते उरकून घ्या तिकडं पाहुणे यायचेत घरी तुम्ही तर त्यांना सांगा आणि दोन मिनिटात या उरकून तिथं.
बर तुम्ही जावा. जावा ला- लांबूनच भेटा पोरीला आणि पोरीचे काय
तू तुम्ही निघा पुढं आम्ही देत ते- तिला पाठवून.
ते काम करायचं जायचं नाही अजिबात तुम्ही.
कान कान टोचू नका जरा तेच सांगतोय नाही तर पोरीच्या कानात काहीतरी कुजबूज करून सांगतात.
साईडला भेटायचं.
नाही हो तात्या एवढे दिवस सांगितलं आता काय सांगणार आहेत आम्ही राव.
हा
आम्ही एक तर दीड दीड वर्ष येत नाहीत कधी नवत आलोय पूरला भेटायला तुम्हाला तुम्ही भेटून बी द्यायना.
बर ठीक आहे ठीक आहे जावा भेटा तिला.
तुम्ही हा पुढं मी ते- ते देतो पण उठा बरं पहिले इथून.
काम करायचं नका लई बसू तिला अलीकडे बोलून घ्या.
चल पहिलं उठा इथून.
अक्षय परत तुझे सासू सासरे परत दारात नाही आले पाहिजेत
ते तिला सांगितलं बसलेत नाही इथं पाणी मार म्हणा सगळ्या माशा वांगायला लागलेत.
ए बरं ऐक ना मला असं वाटतंय एक तर लई दिवसातून आली होती ती त्यांना चहा पाणी वगैरे पण मला बी
अहो
कशाला चहा
वाईट वाटतंय
घरी पाहुणे यायचेत माझ्या आपल्या
पाणी तुम्ही काय डोक्यावर पडले का काय?
वाईट वाटतंय तरी
लोक काय म्हणते?
नाही नाही पाहुणे यायचेत घरी आता लोक येतील त्यांना जाऊ द्या.
मग?
ए जाऊ दे रे अक्षय सांग त्यांना तू जायला
एक तर कोणाला सांगितलेलं नाही काय नाही या असं राड आणि तमाशा भेटलं काय इज्जत राहील मग अजून
नाही, ते बरोबर आहे.
तू सांग त्यांना जायला पाहुणे येतील आता याच टाइम होईल पाहुणे पाहुणे म्हणतील तुम्ही कुठं तुमचा घराणा कुठं तुम्ही काय येई जावाय क- केलंय येईन आणि बघा येई कसे आहेत
मग?
बरोबर.
सुनबाई कोणाची करून आणली
हो. बरं मी काय म्हणतो ऐक ना आपण काय करू ते पुढे गेलेत आपण हळूहळू नेमकं काय करतेत काय नाही बघून जरा लांबून
हम्म. काय नाही ते तिला पाठवून देऊ ते काय दोन शब्द बोलते आणि ते लगेच हाकलून देऊ तिकडे नकोच इथे तिला सांगायचं पाणी मारायला हे सगळं वास यायला लागलं इथे कुठे गेली ती
हा. स्वाती तिला सांग आणि इथं पाणी म- मारून घेते तोपर्यंत आलोच जाऊन जरा काय हो.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा सांगते मी लगेच तिला हा सांगून देते तुम्ही
आणि ते
तिला लय लाड नको देऊ अक्षय अरे तू समजून सांग जरा
काय मी समजून सांगतो ते तुझे आई बाप आले ते भिकारी तिकडे तिकडे भेटायचं आणि तिथून तिकडेच हाकलून द्यायचं
आणि ऐक एक काम कर ग इथं आहे ना थोडं पुसून घे पाणी मार तुझ्या आई बापा बसले होते इथं पाहून यायचे आमच्या घरी आणि आई बापाचं आहे ना लय कान भरवायचे काम नाही करायचं तू काय इथं काय आहे तुला काय नाही ते सगळं सांगायचं त्यांना लय कान नाही भरवायचे आणि भरवायचे असन तर त्यांच्याबरोबर आल्या सरशी तू लगेच निघून जा
इथं काय वानवासात पडले काय? कळलं का? आणि त्यांना परत सांग सतरा वेळा इकडे येत नका जाऊ म्हणा
सांगते
तसं माय पोराला आहे ना चार माणसात मान सन्मान नाही समजलं का हे पुसून घे पहिलं
जा उगा आणली मग.
काय तुला बी पटत आहे का तिचं लक्ष कामा का नाही लक्ष कशा का नाही लक्ष हा नको आपल्याला जाऊ दे ती राहिली तर नीट ठीक नाही ते देऊ तिच्या आईबापावर काढून काय नको आपल्याला जाऊ दे नकोच ती आईबापाची कान नाही भरवली मी बरोबर आहे.
जा अहो, ते गेले काय? नाही
काही
आई बापन याचे नाही भरले पाहिजे असंच करतेत आणि तसंच करतेत काय चल हा.
बघू ना त्यांच्याकडे त्यांना येऊन द्यायचं नाही आता आपण त्यांना परत आता आले ना परत नाही येऊन- त्यांना येऊन द्यायचं नको आपल्याला ते भाऊ जा तिला घेऊन ये फटक्यास ती घेऊन जाते एक तर तुला पोरगी भेटत नव्हती इकडून तिकडून भेटली पोरगी तर ते उगा आई बापा कान भरवतील पोर घेऊन ये त्यांना सांग व्यवस्थित जरा परत येऊ नका म्हणावं तिथं ते पोरला घेऊन ये आपल्या इकडं एक तर तुझ्या अशा ह्याच्यामुळे पोरगी भेटत नव्हती हाय ती जायची परत निघून तिला घेऊन ये पहिलं जा जा लवकर जा.
बरं बरं चालतंय नाही ना येतून घेऊ.
पोरगी वावरात बी दिसना इकडं
कुठं दिसना कुठं गेली काय समजा तिथं म्हणले वावरात हे कशाला बसायचं बसल्यावर परत म्हणते तुम्ही आमचं खराब केलं तिथं बघितलं ना फरशी बसल्यावर काय म्हणली
या बसवायच गडीभर इथं अहो आता ही वावरातला चोपाळा आहे त्याला काय होतंय
वावरातलं काय बसल्यावर ते म्हणते आमचे पाहुणे बसायची इथं इथं काय पोरगी देऊन पस्तावा झालाय काय सांगायचं
बरं या इथं झाडाला टिकून तर बसू खाली बसायचं आज तरी पोरीची गाठ पडते का नाही काय माहित.
आली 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 आली.
आली वय आली आली.
आई.
काय
कसं माझं लेकरू काढत असेल काय माहिती त्यांच्या हाताखाली.
कशी आहेस आई तू?
कस मी बरे तू कशी आहे ग बाळा?
मी पण मस्त आहे.
कसं लेकरू त्यांच्या हाताखाली काढत असेल काय
कुठं गेल ते
मी घरात होते त्यांनी मला येऊन नाही दिलं पुढं.
माहिती.
घरात होती ते तर म्हणले तू रानात आहे म्हणून.
हो. नाही, मी रानात नव्हते, मी तुमच्या तिथंच उभे होते. तुम्हाला बघितलं मी आलेलं, त्यांनी नाही येऊ दिलं मला बाहेर.
तुला काही त्रास बिरास नाही ना देत?
नाही, त्रास नाही देत आहेत मला, पण मला तुम्हाला भेटूच देत नाहीत ते.
खरं सांग बाळा, त्रास देतात ना? सासू देते ना त्रास? आ?
ए, रडू नका, थांबा, जाऊ दे आता. काय झक मारली आपण, मुंबई बघितली, मोठा वासा बघितलं.
तुम्हाला म्हणत होती मोठ्याच्या घरी देऊ नका, एखाद्याच्या गरीबाच्या घरी दिलं असतं तर बरं झालं असतं. लेकरू पाक वाळून वाळून गेलंय वटून नुसतं.
पण आता नेलं तरी बी लोक नावच ठेवते ना, आता कसं करायचं मग? आता काय त्याला पर्याय नाही ना दुसरं काही हा?
हो, पण ती काय सासरा आहे, काय सासू आहे, नवरा सुद्धा त्या आई बापाच ऐकतो या. हा, मी तुम्हाला म्हणत होती मोठ्या घरी आपली पोरगी टिकणार नाही, ती माणसं मोठ्याचा कुठं घास घेता म्हणून.
मग झक मारली मग आपली, आता काय सांगू मी?
हा अहो पण आता लेकराचं वाटोळं झालं ना सगळं, लेकरू काम करून करून वटून गेलं की. जर ती काम कामाचं मरू द्या, पण त्यांची रोज टोचणी खाऊन खाऊन लेकराचं वाटोळं झालं माझ्या सारं. इकुलती एक पोरगी आणि त्या बी पोरीचं वाटोळं करून टाकलं तुम्ही सगळं.
जाऊ दे आई, आता काय झालं गेलं, काय करणार आहे?
इथं खाऊ आणलंय तुला. हं?
काय एवढं
धर खा. रडू नको रडून काय होणार आहे आता हा काय होणार रडून आता हा
गप रडू नको खाऊन घे एवढं बाळा मी तुम्हाला सांगत होते नका देऊ म्हणून.
झक मारली मी आता सांगितलं ना तुला एकदा, आता काय करणार? माझ्या हातून झाल्यावर काय करणार आहे?
अहो पण आधी तुम्ही माझं ऐकलं असतं तर हे दिवस बघायला आला असतं का नाही तसलं त्या बायाचं बोलणं खायला लागलं का नाही आपल्याला तिथं दारात जाऊन
आ ते मध ते मध्यस्थी माणूस मला म्हणला लय माणसं चांगली आहेत, असं आहे तसं आहे, यावे त्यावे.
काय चांगलंय पुरीचं, माझ्या सगळे हाडकं हाडकं दिसायला लागली. काय ती बाई बोलती वय नुसती बाद बोलती, शब्द तरी पडून देते का नवऱ्याचा आणि लेकाचा? पुरीचं तर काय होत असेल? हम्म?
आता विलाज नाही त्याला. तुला लय त्रास आहे का?
सांग असलं तर, नाही तर आपली आपलून सांभाळू.
हा असला तर चल हा चल आपल्या संग मरून जाऊ
नको मग ते काय असल्या
नाही नाही
हा
कचाट्यात ठेवून पोरगीचा फायदा आहे
एवढं काही नाहीये ते फक्त मला तुम्हाला भेटू देत नाहीत.
नाही.
कळतंय मला तुझ्या तोंडावनं काय आहे आणि काय नाही ती हम्म?
बरं जाऊ दे आता ते येते ना आले तर परत बोलते मग असं कर आता तू अं, काही बोलू नको काही म्हणू नको आपलं जसं सांगते ना तसं ऐकन राहा गपचीप हा आता तुला तिकडे नेऊन तरी काही लोक नावच ठेवणार आहेत आम्हाला त्याच्यापेक्षा आपले म, हा करायचं आपलं थोडंसं काय म्हणतात ना
हा. इथं करते मी.
काम करायचं काय सांगते ते सासूला सासऱ्याला उलट बोल नको नवऱ्याला उलट बोल नको ते काय म्हणतात ना त्यांचंच ऐकायचं ना आपलं गप बसायचं. कारण की आपलं आता न यांना सांगितलेलं यांनी ऐकलं नाही तुझ्या बापानी. एकुलत्या एका लेकीचं वाटोळ करून ठेवलं. सांगत होती मोठ्या घरचा घास नको घ्यायला आपल्याला आपली ऐपत नाही तेवढी. तर तुम्ही म्हणला नाही लय घरी चांगले लय चांगले माझ्या जोडीदाराचीच आहे जोडीदाराचंच आहे. हा बघितलं ना आता जोडीदार बी कसा उलाटला.
जाऊ दे मरू दे ते.
सांगत होते अहो मोठ्या घरी नका देऊ नका देऊ पण कधी कोणचं माझं ऐकलंय का?
जाऊ त्याला इलाज नाही आता
जाऊ दे आता झालं ग आई जे झालं ते जाऊ दे.
मनाचंच खरे केलंय यान. आता काय झालं ती?
झालं का कवर कवर भेटायचं आता
झालं काय आता बसलो होतो पाच मिनिटं पोरीपाशी
घरी पाहून येणार आहेत आमच्या ते घरचं कोण आवरीन कोण करीन घरचं
हा जाते घरी.
हा
थांब बस तू जावाई तुमच्या पाया पडत तसं नका
थांब बस.
नाही नाही पाय बिय पडू नका माय काय म्हणणं नाही तिला त्रास आहे का माझा काही
करू राव.
नाही.
माझं काय एकच म्हणणं आहे तुम्ही आमच्या दारात येऊ नका कृपया करून मी पाया पडू का
अहो असं कसं बोलताय तुम्ही?
तसं नाही चार चौघात इज्जत आहे आमची बी
हा लेक अहो पण पोरगी दिली या. आम्ही बी आज ना उद्या तुमच्यासारखं हो की मोठं.
पोरगी दिली उपकार नाही केले तुमच्या पोरीला काय त्रास आहे का तिला विचारा काय त्रास आहे का फक्त तुम्ही मा आमच्या दारात येऊ नका मा आमचं एवढंच म्हणणं आहे
हा आता तोंडावूनच कळतंय या. आमचं काय नाही म्हणणं. आमचं काय म्हणणं नाही आमच्या पोरीला मरणाचं पडेल एवढं काम काय करायला द्या पण पोरीला आमच्या एका नाही उठता बसता टोमणं नका तेवढं देऊ.
तिला टोमणे फिमणे काय नाही फक्त काय आहे, काय होतं माहिती का मोठमोठे लोक येतात आमच्या दारात आणि तुमचे असा अवतार बघून मग काय म्हणते यार याच्याकडे एवढा पैसा नाही एवढी भिकारीची पोरगी केली का?
आधी कळलं नाही का जावाय तुम्हाला?
हा आम्हाला काय माहित आधी तुम्ही येतान म्हणून एवढे चक्रा मारतान म्हणून
हा अहो आठ दो- दीड वर्षात ना आज आलोय आम्ही पोरीचं तोंड बघायला.
मी काय करतो एखाद्या दिवशी ना चा- निवांत असला आणि कोणी नसलं ना मग दीड महिना तुमच्याकडे पाठवून देतो वर्ष दोन वर्षातून एकदा पाठवून पण आमच्या दारात काही येऊ नका भाऊ एवढी कृपा करा आमच्यावर
जाऊ द्या पोरीचं जर आपलं चांगलं होत असेल
बरं चाल
हा निघा तुम्ही
तर कशाला यायचंय
चाल
अय चल
दारात तरी?
जा मग तुम्ही
हम्म जा बाई.
ते काय घेतलंय ते ठेवी ते पिशीत घरी
अहो काय
अहो राहू द्या दोन घास बी आणली आहे
खायला नाही का तुला
अहो गाजभर आणलंय पोरीला खायला काय तुम्हाला काय
पोरीला. तेवढं तर खाऊ द्या.
किती दिवसाची आणली काय माहिती ते बी.
अहो किती
चल
जा.
दिवसाची नाही आत्ता आणली ताजी
आणि निघा लगेच थांबू नका इथं सांगू नका आमच्याकडे आलते म्हणून कामाला आलते म्हणून सांगा.
बघा जावाय बी काय बोलतोय.
चल जाऊन दे तिकडे.
जाऊ द्या आता दिले म्हणल्यावर कर्माची फळ तर भोगायलाच लागतील.